आम्ही आज देने? बोलू मी अश्विनी तमलवार एमएसडब्ल्यू धारक पात्रता धारक विद्यार्थिनी आहे आणि आम्ही इथे सर्व जे जमले आहोत कार्यालय नांदेड येथे हे सर्व एम एस डब्ल्यू धारक विद्यार्थी आहेत ज्यांनी बीएसडब्ल्यू एम एस डब्ल्यू पूर्ण केलेला आहे आणि एम एस डब्ल्यू हा एक प्रोफेशनल कोर्स आहे तर आमची हीच मागणी आहे की आम्ही ज्या वेळेस बीएसडब्ल्यू आणि एम एस डब्ल्यू ऍडमिशन घेतो तर एक भविष्य भविष्याच्या दृष्टिकोनातून ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मध्ये जाऊन चांगल्या पदांवर आणि देशासाठी देशातल्या देशा गरीब जनतेसाठी जे व, पीडब्ल्यू डी आहेत जे गरीब आहेत ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी काम करण्यासाठी आम्ही हे कौशल्य धारण करत असतो आणि पाच वर्ष कौशल्य धारण केल्यानंतर जर आमच्यासाठी पदं ओपन होत असतील दिव्यांग कल्याण बहुजन कल्याण समाज कल्याणची आणि त्या पदांवर हो जर एन्यू ग्रॅज्युएट विद्यार्थीला संधी दिली जात असेल एक्झाम देण्यासाठी तर हे चुकीचं आहे ज्या पद्धतीनं इतर एम प्रोफेशनल कोर्सेसला त्याच प्रोफेशनल फील्डमध्ये उतरवलं जातं एम बी बी एस आय टी आहे एम बी ए आहे एच आर आहे त्याच पद्धतीनं आमची मागणी आहे की हा सुद्धा एम MS, एस एम एस डब्ल्यू हा कोर्स प्रोफेशनल आहे आणि बहुजन कल्याण समाज कल्याण दिव्यांग कल्याण आदिवासी कल्याण मध्ये एम धारक विद्यार्थीच हा वर्ग एक वर्ग दोन वर्ग तीनच्या विशिष्ट पदांवर त्याची नियुक्ती झाली पाहिजे आणि शासनाने हे गंभीर नोंद घ्यावी येणाऱ्या दिव्यांग कल्याणच्या आगामी भरतीमध्ये जे पद आहेत जे शासनानं आर आर का, जे काढणार आहेत आर आर त्यामध्ये प्रामुख्याने एम एस डब्ल्यू बीएसडब्ल्यू धारक विद्यार्थ्यांचाच समावेश केला, जा, केला केला गेला पाहिजे आणि ही पदभरती जी आहे ती एम पी एस सेवा सरळसेवे पद्धतीनं राबवली गेली पाहिजे अशी आमची शासनास कळकळीची विनंती आहे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर महाराष्ट्र भर आणि देशभर आम्हाला असं वाटतं की आमचं जे संघटन आहे एमएसडब्ल्यू विद्यार्थ्यांचं आम्ही आंदोलन करू रस्त्यावर उतरूत उपोषण का तर आमच्या आयुष्याची पाच वर्ष ही खर्च झालेली आहेत इथे जर आम्हाला या पदवी मधून या पदव्युत्तर पदवी मधून काहीच जर हाताला लागणार नसेल तर आम्ही दहा ते पंधरा हजार काम करण्यासाठी निमशासकीय कार्यालयात कॉन्ट्रॅक्च्युअल पोस्ट वर आम्ही हे पाच वर्ष आमची खर्ची घातलेली नाहीयेत त्यामुळे जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही शासनात शासनास याची दखल घेण्यास भाग पाडू एम एस डब्ल्यू कॉलेज डब्ल्यू कॉलेज विद्यापीठांमध्ये चालणारे हे जे विशिष्ट कोर्सेस आहेत ते शासनाने मग तात्काळ बंद करावेत आणि तरच मग आम्हाला आणि एनी ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना न्याय मिळेल नाही तर शासनाने शासनाला कोणताही अधिकार नाहीये विना विना अनुदानित अनुदानित आणि एम एस डब्ल्यू चे कोर्सेस विद्यापीठांमध्ये चालवण्याचा आणि महाराष्ट्र हा जर पुरोगामी अर्थाने खरंच जर ओळखला जातो असं जर शासन म्हणत असेल महाराष्ट्र हा फुलेशाहू आंबेडकरांचा आहे तर इथे जो एम एस डब्ल्यू बी एस डब्ल्यू धारक विद्यार्थी आहे त्याला या विशिष्ट पदांवर त्याची पदभरती ही झालीच पाहिजे नाही तर शासनाने ही धूळपेक करू नये आणि इथले हे सर्व कोर्सेस बंद करून टाकावेत आम्ही अशी विनंती करतो जेणे की येणारे जी आमची मागील पिढी आहे आमचं भविष्य आहे ते तरी अंधारात जाणार नाही धन्यवाद